नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये भेंडी या पिकाची लागवड बऱ्याच ठिकाणी केल्या जाते आणि हे एक लाखो रुपये कमवून देणारं पीक आहे. यामुळं भरपूर असे शेतकरी महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी याची लागवड करीत असतात. तर आज आपण भेंडीविषयक माहिती बघू. तत्पूर्वी माझ्या जर यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, यावर बोके अळीचा आणि बुरशीचा प्रादुर्भाव आढळून आलेला आहे, कारण महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी अवकाळी पावसानं थैमान घातल्यामुळे या रोगाचा प्रादुर्भाव आढळून आलेला आहे. याला न घाबरता आपण उपाययोजना म्हणून याला नियंत्रण करण्यासाठी व नियंत्रण आणण्यासाठी आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे. तत्पूर्वी आपण एक बुरशीनाशक म्हणून बाविस्टीन हे एक 20 ग्राम 10 लिटर पाण्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला. आणि तसेच हे हिमामिक्टिन सफारी हिमामिक्टिन बेंजट 5% EC असलेलं हे 8 ग्राम 10 लिटर पाण्यामध्ये टाकून आपल्याला याचा स्प्रे फवारणी करायची आहे. हा रोग आटोक्यामध्ये येईल आणि या रोगावर नियंत्रणाखाली येऊन आपलं उत्पन्न आपल्याला कशा प्रकारे वाढवता येईल आणि या रोगाचा प्रादुर्भाव या माध्यमामधून कमी होईल. भेंडी हे उत्पन्न देणारं एक महागडे पीक आहे. लाखो रुपये कमवून देणारं पीक असल्यामुळं या रोगाचा यावर जास्तीत जास्त या ढगाळ वातावरणामुळं, अवकाळी पावसाळ्यामुळं याचा प्रादुर्भाव आढळून येत असतो. सध्या आपण ढगाळ वातावरण असल्यामुळं या औषधाची आपण फवारणी करावी व 5 दिवसाला पुन्हा एक याचा स्प्रे घ्यावा, कारण हा रोग 100% कंट्रोलमध्ये येईल आणि आपलं उत्पन्न वाढेल. अशा प्रकारे आपण जर आपल्या भेंडी पिकावर नियोजन केलं तर हा रोग 100% आटोक्यात येईल आणि आपलं उत्पन्न वाढेल. धन्यवाद.